नीट बाजूला.
पौर्णिमाला माझं कायम झालंय बघा. रात्री पौर्णिमा होती, तिथे केलं रात्रीच केले.
गावात पोलीस पाटला सांगितलं जीव घेण्याच्या हिशोबाने आहे.
झालं. महिलेचं दिसायला लागलं बरं का.
आणि काय त्यांनाच माहित.
मंगळसूत्र.
मंगळसूत्र आहे ना,
अरे इथं बघा त्या दिवशी ही सकाळ सकाळ.
कंटिन्यू चालू आहे.
होय,
ही कुणावर तरी स्पेशल जळ नाही.
हा, असं आहे.
हा
हो, तक्रार दिली का रात्री?
नाही,
लोकांमध्ये दहशतीचं वातावरण आहे. विषय आता काय तक्रार बिक्रार दिली?
गावच्या
तक्रार द्यायला लावली होती रात्री, देतो म्हणले, म्हणून तर मी शांत.
खतरनाक आहे हो.
सरपंच यायला लागले.
ही हत्तीचं लक्षण आहे.
दोन कुत्रे खाल्ला.
मेले की मरणार की सुया ही टाकलेली असते.
कुत्री मेली. चला तिथं बी आहे मुलं.
काय नसते, काय नाही की काहीतरी
लय आहे त्या गाडी पशी अलीकडे होतं.
कशाची दहशत आहे, काय भीती वाटली सध्या तुमच्या गावात?
आज गेली 15 दिवस झालं खेड शिवार आणि उपळा शिवार यांच्यामध्ये, म्हणजे शिवार विमानतळ रोडवर एक अंधश्रद्धेचा प्रकार चालू आहे आणि कंटिन्यू हे आता 5 ते 6 वेळा झालेला आहे. त्याच्यामुळं मी पत्रकार बांधवांना विनंती केली होती की बाबा यावर लक्ष द्यावं, कारण की हे अंधश्रद्धा निर्मूलन आणि पोलीस या दोघांचीही कारवाईची गरज आहे याच्यावर. यामुळं येणारे प्रवासी, महिला,
काय नेमकं अंधश्रद्धा म्हणजे नेमकं काय होतंय, काय टाकलं जातंय, कशाची भीती वाटते, काय
आता ह्यामध्ये काय वारंवार दिसतंय किंवा जे कणकीचे गोळे करणे, लिंब, बाहुल्या, सुया याच्या माध्यमातून एक अंधश्रद्धेचं पूजापाठ करणं किंवा कर्मकांडाची प्रकृती आहे आणि ह्याच्यातून भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे. येणारे प्रवासी, संध्याकाळचे प्रवासी
काय तक्रार बिक्रार दिली का तुम्ही?
ह्याची सध्याला पोलीस प्रशासनाकडे आम्ही तक्रार दिलेली नाही, परंतु पत्रकार बांधवाच्या माध्यमातून विनंती आहे आणि पोलीस पाटीलाही आम्ही सांगितलेलं आहे, ते पोलीस स्टेशनला कळवतीलच.
एक जण.
ते किती दिवसापासून चालू आहे? काय शंका वाटते?
हे आमच्या गावात आणि उपळ्याच्या शिवावरती 15 दिवस झाला हा प्रकार चालू आहे आणि हे एक अंधश्रद्धेचा भाग आहे आणि ह्याच्यातून कुणाला तरी नरबळी घेण्याचा प्रकार असा दिसतोय प्रथमचे. त्यामुळे आमच्या गावातल्या महिलांमध्ये फार भीतीचं वातावरण आहे. संध्याकाळी तर आता प्रवास करणं अवघड झाले महिलांचं, नको म्हणते इथून प्रवास करायला, दहशत निर्माण झाली त्या गोष्टीची गावामध्ये. 15 दिवस झाला हा चालू आहे प्रकार.
इथं काय व्हायला लागलंय?
शेती का आता करणी बाणामतीचा काहीतरी अंदाज आहे आणि कणकीचं गोळं, पुन्हा लिंब बिब सुया हे ते जे टाकलेलं आहे, ही जनावरांना खाल्लं, त्याच्यामुळे जनावराला बाधा झाली आहे, त्याची पोटं फुगली, पुन्हा चराणा गेलं, पुन्हा दवाखाना केला, काय त्याचा काय उपचार नाही झाला आणि बी तशी जायची. चारा काय खात नाही जनावर, पाणी पित नाही, रोत करीत नाही आणि ही 2-4 वेळा झाल्या ही अशा घटना घडायच्या.